श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अध्याय 20वा, त्यामधील भाग पहिला या अध्यायाचे पठण तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य राणा लागला सिद्धाची आचरणा, हस्त जोडुनी विनवी जाना, भावभक्ती करोनिया. पुसतसे तये वेळी माथा ठेवुनी चरण कमळी, जय जयाजी सिद्धमौळी विनवितसे अवधरा. स्वामी निरोपिले आम्हासी, श्री गुरु आले गाणगापुरासी, गौप्यरूपे अमरापुरासी, औदुंबरी असती म्हणतसा. वरदेऊनी योगी निसी, आपण आले प्रकटतेसी, पुढे तया स्थानीसी कीर्ती विस्तारे निरोपावी. वृक्ष सांगसी औदुंबर, निश्चय म्हणसी कल्पतरू, पुढे कवना झाला वरू, निरोपावे दातारा. शिष्यवचन ऐकोनी संतोषला सिद्ध मुनी, सांगतसे विस्तारोनी औदुंबर स्थान महिमा. सिद्ध म्हणे एक बाळा, किती सांगू करूची लीळा, औदुंबरी सर्व काळ वास आपण असे जाना. जया नाव औदुंबर काय पुससी त्यावरू, ते जेथे वास श्री गुरु कल्पिले फळ देतसे. अमित झाला तेथे महिमा, सांगावया अशक्य आम्हा, एखादा सांगो दृष्टांत तुम्हा. शिष्योत्तमा नामधारका. शिरोळ नाम ग्रामासी, विप्र एक परियेसी, गंगाधर नामेसी विदरत होता जाना. त्याची भार्या पतिव्रता, शांत असे सुशीलता, पुत्र होऊनी सेवेच मरता, कष्ट तसे येणे परी. पाच पुत्र तिसी झाले, सेवेची पंचत्व पावले, अनेक देव आराधिले, नवे स्थिर कवने परी. दुःख करीतसे नारी, व्रत उपाय अपरंपारी, पूर्वकर्म असे थोरी, स्थिर न होती पुत्र तिचे. राहणी कर्म विपाकेसी, विचार करीती या दोषी, पुत्र शोक व्हावयासी, सांगती पातक तये वेळी. सांगता ती विद्वजन, पुत्र न वाचती काय कारण, पूर्वजन्मीचा दोष गुण विस्तार करीती तये वेळी. गर्भपात स्त्रियासी जे जन करीती तामसी, पावती वांझ जन्मातरासी, झाले पुत्र मरती जाना. अश्ववध गोवध करी, वांझ होय ज्वरी, एखादा परद्रव्य अपहारी, निपुत्र होय तोची जाना. विप्र म्हणती तियेसी, तुझा पूर्वजन्म दोषी, दिसतसे आम्हासी, सांगो एक एक चित्ते. शौनक शौनक गोत्र द्विजापासी ऋण घेतले द्रव्यासी मागता तू न देसी कष्टला तो ब्राह्मण. लोभी होता ब्राह्मण द्रव्यास्तव दिधला प्राण आत्महत्या केली त्याने तोची पिशाच झालासे. तो गर्भघात करी तुझ मृत्यू जाहले करी तो द्विज तुझे कर्म असे सहज आपली जोडी भोगावी. ऐकोन ब्राह्मणाचे वचन विप्रवनिता खेदे खिन्न अनुतप्त होऊनी अंतकरण द्विजचरणी लागली. कर जोडुनी तये वेळी विप्राविनवी करुणा बहाळी माता ठेवूनी चरण कमळी पुसतसे तयासी. ऐसी पापिनी दुराचारी बुडाले पाप सागरी स्वामी माते तारी तारी उपाय सांगा म्हणतसे. ऐसे पाप हळाहळी बाळके भक्षिली चांडाळी औषधी सांगा तुम्ही सकळी म्हणून या विनवितसे. विप्र म्हणती तियेसी केले तुवा ब्रह्महत्येसी अपहारिले द्रव्यासी ब्राह्मण पिशाच झाला असे. जदी मेला तो द्विजवर केली नाही क्रिया पर त्याच्या द्रव्याचा अपहार केला तसे जन्मतरी. त्याची करावया उद्धार गती 16वे कर्म करावे रीती द्रव्य द्यावे एका शती तया गोत्र द्विजासी. तेने होईल तुझ बरवे एक भावे आचरावे कृष्णातीरी असावे उपवास करावे एक मास. पंचगंगा संगमासी तीर्थे असती बहुवसी औदुंबर वृक्षासी आराधवे परियेसा. पाप विनाशी करोनी स्नान वेळ सात औदुंबर स्नपन अभिषेकोनी गुरुचरण पुन्हा स्नान काम्यतीर्थी. विधिपूर्वक श्री गुरुचरणी पूजा करावी एक मनी एने परिभक्ती निर्वाणी मास एकाचरावे. स्थान असे श्री गुरुचे नरसिंह सरस्वतीचे तुझे दोष जातील साचे होतील पुत्र शतायुषी. मासाचरोनी येणे परी मग विप्राते पाचारी द्रव्य द्यावे शौनक गोत्री द्विजवरासी एक शत. त्याचे नावे कर्म सकळ आचरोनी मन निर्मळ होतील तुझे कष्ट सफळ श्री गुरुनाथ तारील पै. गुरुस्मरण करोनी मनी तू जप करी श्री गुरु चरणी तुझे पाप होईल धुनी ब्रह्मसंबंध परिहरेल. ऐसे सांगता द्विजवरी ऐकोन सती चिंता करी शतद्रव्य आमुचे घरी कधी न मिळे परियेसा. कष्ट करोनी आपुल्या देही उपवासादी पूजा पाही मासोपवास एक भावी करीना आपण गुरुसेवा. येणे परी ती नारी सांगे आपण निर्धारी ऐकोनिया द्विजवरी निरोप दिधले तये वेळी. विप्र म्हणती एक बाळे तू ते इतुके द्रव्य न मिळे सेवा करी मन निर्मळे श्री गुरुचरणी आताची. निष्कृती तुझ्या पापाशी श्री गुरु करील परियेसी औदुंबर सानिधानेसी वास असे निरंतर.
तो कृपाळू भक्तासी निवारील ब्रह्महत्येशी. शक्ती असे तुझी जैसी द्रव्यवेची गुरु निरोपे. ऐकोनी द्विजाचे वचन विप्रवनिता संतोषण गेली त्वरित ठाकोन. जेथे स्नान श्री गुरुचे स्नान करोनी संगमासी विधिपूर्वक पाप विनाशी. सात वेळ स्नानासी करी औदुंबर प्रदक्षिणा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. यापुढील पुढचा भाग पुढच्या अध्यायामध्ये. श्री स्वामी समर्थ.